गणपती बाप्पा मोरया. तर माझे नाव मनाली उत्तम नाकाडी आणि मी चव्हाट गल्ली बेळगाव इथून बोलत आहे. तर दरवर्षी आमच्या घरी म्हशा आहेत. तर आमचं गवळी असं मेन समाज नाही, तर आम्ही म्हशा पाळतो आणि ते लहानपणापासून म्हटलं माझे वडीलधार, त्यांचे वडील हे म्हशा पाळले आणि त्यामुळे आमचं एवढं सगळं मोठं घर झालेलं आहे. तर दरवर्षी आम्ही गुढीपाडव्याला म्हणजेच दिवाळी दिवशी गुढीपाडव्याला आम्ही म्हशा पळवतो ते गल्लीत आणि त्याच ह्याचा मोटिव्ह घेऊन आम्ही ह्यावर्षी गणपतीचा देखावा सादर केला आहे. तर पाहू शकता की पूर्ण चव्हाट गल्ली अशी ही दाखवलेली आहे. तर मेन एंट्रन्स होतं ते चव्हाट गल्ली, ते चव्हाटा मंदिरपासून, तर त्यानंतर ही पूर्ण एका साईडची अशी गल्ली दाखवलेली आहे. तर बघू शकता ह्या प्रकारे इथं म्हशा पळवलेल्या आहेत. ही यमा आणि हे दादा ते आहेत, त्यांनी ते म्हशा पळवतात. तर पूर्ण असं ते देखावा सादर केलेला आहे. हुबेहूब आहे तसं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला ही कल्पना का सुचली?
दरवर्षी काय तर नवीन प्रमाणे असं काय तर करायचं. मागच्या वर्षी आम्ही लालबागचा गणपती असं केलेला होता. तर ह्या वर्षी आपल्याच गल्लीतलं काय तर असं नवीन काय तर घेऊन येण्यासाठी म्हणून आम्ही हे ठरवलेलं आहे. तर ह्याची सुरुवात एक महिन्यापासूनच केलेली होती. सगळे हे घर बनवण्यासाठी खूप काम करावं लागलं आणि ह्या म्हशा ते मग कोल्हापूर इथून आणलेल्या आहेत.